मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आजचे अपडेट काय आहे हे पाहू. या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते कसं बघायचं व शोधायचं हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण यादी घर बसल्या मोबाईलवर पाहू शकता. त्याचबरोबर ज्या महिलांना आतापर्यंत काही म्हणजे एक रुपया सुद्धा मिळाला नसेल तर तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि येणारे नवीन सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला पाहूया लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय अपडेट समोर आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तब्बल एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा झाला आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी असलेल्या महिलांची यादी जाहीर करण्यात आली आहे. पण ही यादी डाउनलोड करण्याआधी तुम्हाला तुमचा बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह आहे का नाही हे पाहावे लागेल. म्हणजेच बघा, तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. ज्यांचा बँक सीडिंग स्टेटस ऍक्टिव्ह आहे त्यांना हे पैसे मिळाले आहेत. म्हणजेच बघा, पहिले दोन हप्ते तीन हजार रुपयाचे, त्याच्यानंतर पंधराशे रुपयाचा एक हप्ता असे मिळून चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील. पण ज्यांचे जमा झाले नाहीत त्यांनी काळजी करू नका. जसे मी पहिल्यांदा बोलल्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांची यादी जाहीर झाली आहे. ही यादी कशी डाउनलोड करायची त्याच्याबद्दल इथे माहिती दिली आहे. पहिल्यांदा हे समजून घेऊ. तर चला, ही यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर तुम्हाला धुळे कॉर्पोरेशन टाकायचं आहे. हे फक्त एक एक्झाम्पल आहे. धुळे कॉर्पोरेशन टाकल्यानंतर तुम्हाला नवीन पेज उघडेल. यामध्ये पहिलाच पर्याय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असे येईल. या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर नवीन पेजवर यादी डाउनलोड करायची आहे. या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला यादी डाउनलोड करता येणार. म्हणजे ते म्हणतायत आपल्याला आपल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या जिल्ह्यातल्या कोणत्याही गावातील ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्यांची यादी दिसेल. त्यानंतर तुम्हाला त्या यादीवर क्लिक करून तुमची यादी डाउनलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कळून जाईल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत तुमचे नाव आहे की नाही. तर आजसाठी इतकेच. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करा, मी कमेंट पाहून याच्यावर नवीन व्हिडिओ बनवेन. तर आजसाठी इतकेच. धन्यवाद.